नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खूप मजेशीर आहे आणि त्याची चर्चा गेली 4 दिवस सातत्यानं चौका चौकात, गावागावात होतच राहते. म्हटलं एकदा तो विषय सांगूनच टाकावा आणि तुमच्याशी बोलावं. खरं तर कसं बोलायचं आणि काय सांगायचं, कारण हा विषय तसा खूप मजेशीर आहे आणि विषयाचं नाव आहे लक्ष्मी दर्शन. खरं मनुष्य जन्मामध्ये प्रत्येकाला आपल्याला लक्ष्मी दर्शन झालं पाहिजे, आपल्याकडे 4 पैसे आले पाहिजेत आणि आपलं जीवन आनंदी, सुखी, समृद्धी बनलं पाहिजे, ही प्रत्येकाची भावना असते. खरं आहे ना? आणि प्रत्येकजण आपल्याला कसं लक्ष्मी दर्शन होईल, किती पैसे भेटतील, कुठून कुठून भेटतील, त्यासाठी आपल्याला काय काय कष्ट करावे लागतील, काय काय युक्त्या कराव्या लागतील आणि त्या दृष्टीनं काय पावलं टाकावं लागतील याचा विचार करतो आपण, बरोबर आहे ना? तर मागच्या आठवड्यात आमच्याकडे एक ज्योतिषी आले होते. आता ज्योतिषी म्हटलं की कसं आहे की तुम्हाला खुश करण्यासाठी ते खूप छान छान गोष्टी सांगतात आणि हात बघू म्हणतात, तुमच्या हातावरच्या रेषेप्रमाणे तुमच्या नशिबात खूप मोठं धनसंपदा आहे, लक्ष्मी दर्शन आहे वगैरे वगैरे सांगत असतात. तसं माझ्याकडं मागच्या एक 4-5 दिवसापूर्वी एक ज्योतिषी बुवा आले होते. आता ते ज्योतिषीच की हो, ते काय खूप छान सांगत असतात तुमचं भविष्य, तुमच्या हस्तरेषा आणि तुमचं प्रारब्ध वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्या छान सांगत असतात. आणि जाताना त्यांचं भवितव्य मात्र त्यांनाच माहीत नसतं आणि ते आपल्याकडून दक्षिणा घेत असतात. तर तसेच एक ज्योतिषी बुवा आले आणि म्हटले, तुमच्या ह्या परिसराला सर्वांनाच लक्ष्मी दर्शनाचा लाभ होणार आहे. मी म्हटलं कसं काय शक्य आहे? अरे देवा, आयला पहिल्यांदाच ऐकतोय म्हटलं. एका व्यक्तीच्या नशिबात असतं, दोन व्यक्तीच्या नशिबात असतं, परंतु म्हणलं एकाच वेळी सगळ्यांच्या नशिबात लक्ष्मी दर्शन कसं काय शक्य आहे? मी म्हटलं काय भानगड आहे बुवा.
असं कसं काय? नाही म्हणले ग्रह तारे आणि ते सगळं योग जुळून येतोय आणि त्यामुळं बहुतेक बऱ्याच लोकांना लक्ष्मी दर्शन होणार आहे. पण म्हटले एक प्रॉब्लेम आहे, जे परमेश्वराचे निष्ठावंत आहेत, ज्यांची निष्ठा परमेश्वरावर अढळ आहे, त्यांना यावेळेस लक्ष्मी दर्शन होणार नाही. मग म्हटलं मग कोणाला होणार? याला मला हे चमत्कारिकच आहे. म्हणले जे परमेश्वराला मानतच नाहीत, म्हणजे ज्यांची श्रद्धाच नसते हो देवावर, अशा लोकांना लक्ष्मी दर्शन होणार आहे. अरे वा, म्हणजे म्हणजे गंमत अशी आहे की त्यांना ऐनवेळी एक गादीवर बसलेला राजा येणार. गेली 5-10 वर्ष जो गादीवर राजा बसला आहे आणि त्यानं खूप मोठा छान कारभार केलेला आहे, खूप मोठा लोकांसाठी कामं केलेली आहेत आणि त्याच्याकडं सगळ्या सत्तेच्या चाव्या आहेत आणि त्याच्यामुळं त्याच्याकडं आता धनसंचय खूप झालेला आहे. म्हणून तो लोकांना आता आपल्या दानशूर हातांनी काहीतरी देण्याची त्याची इच्छा आहे आणि तो गेली 5-10 वर्ष तुमच्याकडे फिरकलेला नाही, पण तुम्ही त्याच्या लक्षात होता आणि म्हणून यावेळेस बऱ्याच लोकांना तो खुल्या मनानं दानशूर हातानं दान देणार आहे. अरे वा, मी म्हटलं छानच की बुवा. हो म्हटले, पण त्यासाठी तुम्हाला लाचार व्हावं लागेल, तुम्हाला लाचार व्हावं लागेल, तुम्हाला निष्ठा विकावी लागेल, देवावरची श्रद्धा सोडून द्यावी लागेल. आणि तथाकथित जो राजा आहे, गेली 10 वर्ष 5-10 वर्ष जो गादीवर बसलाय, त्याची मात्र व्यक्तिपूजा तुम्हाला करावी लागेल. तो किती भारी, तो किती छान, तो किती मजेशीर आणि त्याचं सगळं तुम्हाला गुणगान गावं लागेल. आणि तुम्हाला या डिजिटल युगात सुद्धा लक्ष्मीदर्शन होणार आणि ते बी रोख स्वरूपात होणार. भले ते चलन खोटं असेल किंवा खरं असेल, पण तुम्हाला ते लक्ष्मी दर्शन होणार म्हणजे होणार. मग जोशी बुवांचं मी ऐकलं आणि तसाच झोपी गेलो. 6 तारीख, 7 तारीख, 5 तारीख मला वेगवेगळ्या भागातनं फोन यायला लागले. काका तुमच्याकडं काय लक्ष्मी दर्शन? मी म्हटलं नाही बाबा, आम्ही तर परमेश्वराला मानणारे लोक आणि आमच्या जोशी बाबांनी सांगितलंय.
की जे परमेश्वरावर श्रद्धा ठेवतात त्यांना लक्ष्मी दर्शन होणार नाही, परंतु जे राजावर श्रद्धा ठेवतात त्यांना लक्ष्मी दर्शन होणार आहे. अहो म्हटले, आमच्या भागात खूप मोठं लक्ष्मी दर्शन मिळतंय, राजा उदार झालाय, गेली 5 वर्ष तो तोंड दाखवायला सुद्धा आलेला नव्हता, परंतु त्याने त्याचे दूत पाठवले, त्यानं त्याची माणसं पाठवलेत आणि आम्हाला खूप लक्ष्मी दर्शन होतंय. म्हटलं घ्या बाबानो, तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्ही भाग्यवान आहात, राजाचे दूत प्रत्यक्ष येत आहेत. पण म्हटलं त्या राजानं नेमलेले जे प्रधान होते आणि राजा बरोबर जे काही प्रधान मंडळ होतं त्या प्रधान मंडळाकडं हे अधिकार नव्हते का आपल्या प्रजेकडं लक्ष्मी पोहोचवण्याचे? छेचे म्हणले, प्रधान हे विश्वासघातकी असतात, कदाचित एखादा त्यातला तो इतिहासातला नाही का अण्णाजी दत्तो वगैरे मंडळी होती आणि त्यांनी विश्वासघात कसा केला होता, तसे ह्यातले सुद्धा प्रधानांनी जर तिकडून राजाकडून काही मोहरा वगैरे आणल्या, काही केलं आणि ते जर प्रजेपर्यंत नाही पोच झालं तर ते राजाला राग येईल, म्हणून त्यांनी यावेळेस प्रधानांचा विषयच कट केला आणि डायरेक्ट जनतेला आपले जनतेपर्यंत आपले दूत पोचवून लक्ष्मी दर्शन घडवण्याची त्यांची मनीषा आहे, इच्छा आहे. मी म्हटलं मग इतका राजा आत्ताच का उदार झाला बाबा? नाही म्हटले, त्याचं असं आहे की राजाला वाटतंय आपण गेली 5 वर्ष प्रजेकडे गेलो नाही आणि प्रजा आपल्यावर नाराज आहे, तर आता प्रजेला खुश केलं पाहिजे. प्रजेचे आपण कुठले प्रश्न सोडवले नाहीत, पण प्रजेला खुश करणं गरजेचं आहे, त्याशिवाय आपल्याला राजगादी कशी मिळणार? म्हणून राजा उदार झाला आणि गेल्या 5-10 वर्षात त्यानं जे खूप असा मोठा विशाल जे धनसंचय केलेला होता तो धनसंचय आपल्या दूतांमार्फत गावोगावी सगळ्या यंत्रणा असताना सुद्धा अगदी मन मोकळेपणानं, अगदी दिलदार मनानं मस्तपैकी सगळ्यांना लक्ष्मी दर्शन घडवलं. आणि मग त्या राजाला संध्याकाळी 7 तारखेला असं वाटलं की आता आपण परत एकदा या राजगादीवर सिंहासनावर बसणार आणि अशी चर्चा सगळीकडं व्हायला लागली. परंतु बऱ्याच लोकांनी सांगितलं आम्हाला लक्ष्मी दर्शन झाले, पण राजाच्या दूतांनी सुद्धा काहीतरी भानगड केली, खरी लक्ष्मी खोटी लक्ष्मी काय समजायला मार्ग नाही आणि त्यामुळं मोठी समस्या निर्माण झालेली आहे.
आणि मग बऱ्याच लोकांनी लक्ष्मीचा लाभ घेऊन सुद्धा यावेळेस राजाच बदलायचा निर्णय घेतला की. तर मित्रांनो, असं बऱ्याच ठिकाणी घडलंय. बरेच लोक मोठमोठ्या राजांकडे गेले, त्यांचे दूत झाले, त्यांच्याकडून लक्ष्मी दर्शन गेलं. मित्रांनो, मी पैसा म्हणत नाही बरं का, निवडणुकीतला पैसा वगैरे काय म्हणत नाही, कुणी दिलं कुणी घेतलं ते काय आपल्याला माहीत नाही. मी बोलतोय मला ज्योतिषबुवानी सांगितलेलं आणि फोनवरनं काय लोकांनी बोललेलं. या 8 दिवसामध्ये बऱ्याच लोकांना लक्ष्मी दर्शनाचा योग आहे, त्यावर बोलतोय मी. नाहीतर आज डिजिटल युग आहे, कोणीही कोणाला पैसे कुठूनही देऊ शकतो ना. आणि आपला तर डिजिटलमध्ये आपण जगात एक नंबरला गेलेलो आहे, त्यामुळं आपल्याकडं रोख रकमेचा व्यवहारच आता होत नाही, व्यापारसुद्धा होत नाही हो. रोख रक्कममध्ये एकदम शिल्लक गोष्ट झालेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता जे चाललं आहे ना लक्ष्मी दर्शन, हे एक स्वप्न आहे, लोकांना पडलेली एक अफवा असू शकते किंवा लोकांमध्ये चर्चा असू शकते, पण त्याचे भविष्य मला सांगितलं होतं, त्याबद्दल मी तुम्हाला आत्तापर्यंत हे सगळं सांगितलं. लक्षात घ्या बरं का, नाहीतर तुम्ही म्हणाल निवडणुकीचा कालावधी चालू आहे आणि काहीतरी तुम्ही बोलताय आणि कुणी कोणाला पैसे वगैरे दिलेले नाहीत. ही गोष्ट खरी आहे. निवडणुकीत कोण कोणाला विचारतो हो, कोण कोणाला पैसे देतं, काय लोकांना काय मिळत असेल, खाऊन जेवणावळी वगैरे खाणं पिणं आणि ह्या सगळ्या गोष्टी जर घडत असतील, पण वरचे लोक घेऊन येतात, कार्यकर्त्याला मात्र थोडं थोडंच टेकवतात, ही बी गोष्ट खरी आहे. पण 100-500 1000 रुपयात सुद्धा लोक विकली जातात, ही पण गोष्ट खरी आहे. पण आमच्या भागात तसं काय घडलेलं नाही बरं का, नाहीतर तुम्ही म्हणायचा की तुम्ही तुमच्या भागातलंच काहीतरी सांगताय, पण तसं काही नाही. लक्ष्मी दर्शन हे बऱ्याच लोकांना झालं आहे, पण आमच्या भागात त्या लक्ष्मी दर्शनाचा काय बिलकुल उपयोग झालेला नाही. कारण आमच्या इथली जी जनता आहे ही परमेश्वराला मानणारी जनता आहे आणि परमेश्वरावर श्रद्धा असलेली जनता आहे. त्यामुळं कुठल्याही राजानं आपल्या प्रजेसाठी जरी खुले मनानं दानशूर भूमिका घेऊन लक्ष्मी दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला असला तरी बहुसंख्य जनतेनं लक्ष्मी दर्शनाला नकार दिलेला आहे. आणि ह्या वेळेस मात्र जनतेनं राजा बदलायचा निर्णय घेतलेला आहे, अशी एक चर्चा गावोगावी होते. तर तुम्हाला <laughs> तुमच्या भागात जर लक्ष्मी दर्शन झालं असेल आणि त्याचा लाभ तुम्हाला मिळाला असेल तर तुमच्यासारखे नशीबवान तुम्हीच. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि एकंदर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.